तर भावांनो, आपल्या हा नवीन ब्लॉग सुरुवात. आज काय चाललोय आम्ही तळ्यावर. मग काय तळ्यावर जायचं म्हणून चप्पल ही बदलली, बूट काढून ठेवला, मी पॅरागॉन घेऊन निघालोय. इथं काय बसलेली समजा आबाळ आलंय. बघू कोण कोण जातंय. इसल्याला हुडकतो, इसल्या जर आला तर आम्ही दोघं जाणार, नाहीतर काय मी एकटाच जाणार आहे. कारण तळ्याचं दार पडलंय म्हणून मी काय आज मिनी ब्लॉग नाही, मोठा ब्लॉग टाकणार त्या पाय. मग बघतो तळ्यावर गेल्यावर. तळ्यावर जायला काय मोठी गाडी जात नाही, मग काय मोठ्या गाडीतनं छत्री घेऊ. मोठ्या गाडीत छत्री ठेवलेली का तर कुठं जायचं म्हणलं तर उपयोगाला पण इथे समजत काम होतंय. मग काय आता छत्री घेतली, इस्लाम काय गावला नाही. तिथं काय आम्ही समज बांधलेलं आहे. ही टमाट्याला टमाटे लागले, ती टमाट्याला लय वजं होतंय म्हणून समजा ताराने बांधलेलं आहे वर. टमाटे अशी झाली ती आता एवढी एवढी आली ती. पिकल्यावर तर काही विशेष नाही, एकच नंबर दिसणार आहे. थोडं बांधायचं राहिलेलं आहे, हे बी बांधू. आता पाऊस यायला लागलाय, मग काय पटकन तळ्यावर जायचं नियोजन करतो आता. इथं टिपटिप पण चालू झाली आता, समजा यायला लागले. आम्ही तळ्यावर पोचलोय, आम्ही तिघंजण आलोय. ऊन लागतंय म्हणून छत्री घेतली, मग अशी पाऊस यायला लागलेला, इतकं ऊन आहे. आम्ही तिघंजण आलोय आणि जे पुढं दिसतंय दार पडलेली, आता तिकडंच जायचंय. वरनं ब्रिज पण आहे जायला, पण आम्हाला खालनं बघायचं आहे. वरनं काय इतकं बाहेर दिसत नाही, खालनं नुसतं एक नंबर दिसतंय. मग काय खालनं जायचं आता. तुम्हाला दार दावतो कशी पडलेली दिसतात, नुसतं एकच नंबर व्ह्यू आहे. इथनं काय असा व्ह्यू येत आहे. तसं म्हणजे मासं धरतात तिकडं, पोरं फोटो पण काढतात. इथं एक नंबर दिसतंय नुसतं. इथं ह्यांचं काय फोटो काढायला चालू आहे. ए कुठं पांड्या, अजून पुढं. ए दमानी दमानी. आता काय इथं आम्ही तिघं बसलेलो, इथं एक आहे, एक तिकडे गेलोय पलीकड. मग आम्ही काय फक्त पाण्यामध्ये बसलेलो आहे. इथं दार पडलेलं आहे, अख्खं पाणी इथपर्यंत येत आहे. आधी एकच होतं, आता दोन पडल्यात. हे कडपर्यंत दार आहेत आणि इकडं पण कडपर्यंत दार आहे. कसं दिसतंय नुसतं एक नंबरच. इतकं पाणी या जवळ आहे.
तर भावांनो, आम्ही चाललोय आता. जी नदीत पाणी जातंय, हे कुठं जातंय समजा, ती बघायला चाललोय आता. तिकडं आलो. ही समधी वर जी माणसं दिसते ती, ही वर समधी मासं धरते तिथं. इथं मासं पण आलेलं आहेत, ती मासं धरत्यात. दोन दारं पडल्यात म्हणून पाण्याचा वेग तर लय. ही दोन दारं म्हणून पाणी काही विषयच नाही, इतकं जातं की नावच घ्यायचं नाही. ए ए, जाचीन कडला ये.
ए बिल्या.
अरे इसल्या, जाचीन खरंच र.
ए डोल्या.
अय, अय, तू बी जाचीन, घालशील तिकडे. हे पाणी समजा इकडे जातंय, ते कुठं खाली जातंय. ए, चपल्या काढ, चपल्या.
हो कुठं?
चपल्या काढून ठेव.
आहे इथं कसं पोहतो आले?
काय खिशात?
काय सुद्धा नाही.
ओ को की.
हे, माझ्या खोली घेत.
ओके, खोल घ्यात आणि झोप तिथं.
ए दलिद्र नको भाऊ, ये बाहेर.
झोप.
कपडे कशामध्ये करतो?
तू गप.
बरं पाहू.
तू गप.
तर पाहू म्हणे.
अरे इथं पाहू की कडला.
शर्ट काढ, शर्ट काढ, बेट होई.
हा, पुन्हा बनेल हातात घे. आणि मध्ये जाऊन उकडला तू पाहू.
खोल घेतो, खोल घेतो भाऊ.
त्रिसल्या पवाय गेलाय, त्याचा शर्ट बी त्याकडेच जायचा आहे. शर्ट वाला क्वीन म्हणून काढून ठेवता. ए इसल्या, होक. आहे, गे. हा ना, हा ना, जास्ती तर तुला पोवायचंय का? हा. इसल्या इथं पावतोय. अजून एक अर्धा दार जर पडलं तर अख्खं पाणी इथपर्यंत जाणार इकडं. इथं इतका वेग आहे पाण्याचा. <laughs> इसल्या.
नुसतं एक नंबर दिसतंय, विषयच नाही इकडं. इतका आबाळ आलं इकडं. पाऊस जर आला तर आम्ही जायच्या आधी भिजायचोय, पण इकडं ऊन पण आहे म्हणून काय इतका विषय नाही. ही <laughs> इसल्या डायरेक्ट नदीला जाऊचीन. इकडं चल, ए कडाल चल. समद बघून झालोय, आता चला घराकडे चाललोय. आता डायरेक्ट घराकडे गेल्यावर भेटतो का तर पाऊस यायला लागलाय, वैरण पण काढायची घरी जाऊन, म्हणून काय विशेष ना. शेवटी शेवटी पाऊस आला.
कशाला केलाय बाबू?
पाऊस वय पाऊस यायलाच केलाय, नशीब घरापासून पोचलो आणि ते बी तो काही केली म्हणून, नाहीतर आपण आताच घरी पोचलोय. इथं समधी वैरण काढून ठेवलेली, मग का वैरण काढून आता ही बारक्या बारक्या असल्याशिवाय मजा काय येत नाही. मग काय त्यात काय विषय नाही. ह्या ब्लॉगचा इथं लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका, आणि ब्लॉग कसा वाटला ही कमेंटमध्ये सांगाय पण विसरू नका.